नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो आणि एक बैलगाडी मालकांसाठी किंवा जे नवीन आत्ता आत्ता सध्या ह्या क्षेत्रात आल्यात, आदत खोंड जी पळवत्यात, तर त्यांच्यासाठी स्पेशल व्हिडिओ असणार आहे. जी जुनी जाणती मालकं आहेत त्यांना काय माहितीच आहेत ही व्यक्ती कोण आहे. तर आता आपल्यासोबत आहे आता दानोळीचे जगूमामा आहेत. तर हे व्हिडिओ कशासाठी असणार आहे ते तुम्हाला कळलंच. तर पहिलं तुमचं नाव सांगा.
म्हणजे जगू अक्रम माने. दानोळी.
जगू अकराम माने, दानोळी.
दानोळी.
तर मित्रांनो, हे व्हिडिओ आहे आपला आज बैल बडवून घेतला. तर बैलांना एक ठराविक वय झाल्यावर, म्हणजे एक दुसऱ्यापर्यंत झाल्यावर आपण बैल बडवून घेते, कारण आपल्या जनरल पद्धतीमध्ये कसं आहे, बैल ही बडावंच लागतात किंवा शेती कामासाठी पण बैल ही बडावंच लागतात.
बडावच लागते. बडाव बडाव.
मग आता सगळ्यात सुरुवात करूया की ही बैल आपण आता बडवून घेतोय की नाही?
होय की.
ती आता आपण ही मारून घेते, काय म्हणते त्याला, आपण अंड मारून घेतो.
होय होय.
मग ते तशी का करावं लागते, म्हणजे काय कारण आहे?
ती करायला लागते म्हणजे कसं, पळीव त्याला जी बैल आहे तो दुसरा झाला म्हणलं की अंड माराय, कारण कसं की त्याच्या बिल्ल्या लांबडे एक दीड तोंड पाळणार.
हा. हा. हा.
परत बिल्ल्या लांबल्या की काम बडवा लागल्या की नाही, नंबरातून कॅन्सल होणार. काय आणि बिल्ली बडवल्या की तुम्हाला सांगतो त्याचा त्याला त्रास होत नाही.
हा हा हा. त्रास होत नाही.
हा, बैल डबल पाळणार.
म्हणजे बैलाच्या फायद्यासाठीची गोष्ट आहे.
बैलाच्या फायद्यासाठी चांगलं पळत असता की मालकाला ते बाबा मी पळतोय आणि मला काय व्हायला त्याला तोंड नाही सांगायला.
बरोबर, सांगाल तो नाही.
काय मग ते आपण बघायचं बाबा बैल आता गाडी दीड तोंड पळवतोय आणि पुन्हा कमी काय येतोय, तर त्या अंडामुळे कमी होतोय.
बरोबर.
बैला चूक नाही, चूक आपली असते.
होय.
ज्या त्या टायमात ही करून घेतलं की टेन्शन नाही. आणि चौसं म्हणला तर होऊन द्यायचं नाही. का होऊन द्यायचं नाही? पूर्वी काय होतं, कार्जुन कडबा काळा हुलगा भरडा दमदार होतं.
हा हा. बरोबर. होय.
आता काय शाळवा कडबा पिंडी कातून टाकला, घरातनं बाहेर विसर आणि टाकतात का बघतो, कारण ते पुढून खात नाही, पालाच खायचं.
तसं पाला पाला खात्यात.
हा, आणि ही भरडा काय सातू वारण उडून जायचं सातू.
होय.
तर तुम्हाला सांगतो ती काय दमदार भरडा तो नव्ह म्हणताना तो आता आज तुमचा वयात ऊस गेला की तुम्हाला वजन देणार, आणि त्याला तुरा फुटला की त्याला भेंड फुटला तो घट येणार.
हम्म. होय. बरोबर बरोबर. होय.
तसं बैल दुसऱ्याच बडवला की बैल तुम्हाला सांगतो टाईटच राहणार. चौसा म्हणला की मरला तो भेंड फुटलेलाच असतो त्याला.
म्हणजे आता पूर्ण दुसरं झाल्यावर का एक दात दुसऱ्याचं पाडल्यावर?
एक दात पाडू दे, परत दात ही पाडायला पाहिजे, आदत आण मारून घ्यायचं नाही.
हा हा. हा.
आणि ती चिकन चोळलो ही म्हणतात खोळी समजत, ती जलामचा त्याच्या पोटात बिल्ले असते त्या.
बरोबर.
मग बिल्ले पोटात असल्यामुळे तो बैल पाळणारच.
हा हा.
गाईवर सोडला तर गाई गाभ राहणार.
राहणार का?
हा, मग आपल्या पासून बाहेर जाऊ सर आपण काय सांगायचं, लहानपणी चोळलेला आहे.
हा, चिकन चोळे.
हा, तर तुम्हाला सांगतो आदत मध्ये तुम्ही जरी बडवला तर तो बैल पळणार नाही, कारण ती अल्लडपणा आहे त्याचा, त्याला ध्यान काय त्यातलं नसते, म्हणून साठी दात ही लावायच पाहिजे.
हा हा. बरोबर.
काय
तेच की. आणि अनेक जण म्हणतात की किमान त्याचं जे एकदा जन्माला आलाय म्हणल्यावर त्याचं एकदा हे करून घ्यायला पाहिजे, गाईवर सोडून घ्यायला पाहिजे.
ती सगळं करा. आता तुम्हाला सांगतो, नाही कोल्हापूरला गेलो, धोंडबा दादाची कोंड बडवाय गाई माझ्या मला म्हणला दादा गाईवर सोड्या, गाई आणली, एक उडला एक उडला नाही.
हा. हा.
मग त्याला आता काय करा, उडतच नाही म्हणलं त्याला इलाज नाही.
होय.
म्हणून साठी ते तुम्हाला सांगतो मग बडवली ती, मग घेतली बाबा सांग बाबा म्हण खरात त्यापाशी आहे बाबा कोंड पळतोय, जो उडला तो कोंड पळतोय तो संभापशी खरात पैसे आहे काय, आणि तो उडला नाही ते त्याने देऊनच टाकला.
हा हा. हा हा. हम्म हम्म.
काय मग त्याचा रागच नसतो, तो उडणार कसं?
होय.
म्हणताना मग ते तुम्हाला तो गैवर सोडायला पाहिजे. उडत असला तर सोडायचं हो, नाही उडला तर त्याला काय करायचं?
होय, तेच की.
हा, म्हणताना ते तुम्हाला सांगतो, बैल कोणीही असू दे, बैल तुम्हाला सांगतो दुसऱ्यातच बडवून घ्या, चौसा म्हणत बसू नका. बैल बडवल्यावर भरणार बैल. आणि तो जरी मस्ती तशी करायला, गोट्याची करायला, तर तुम्ही किती बी घाला त्याला, तो धड होणारच नाही.
हा हा हा
काय तर तुम्हाला जो बडवल्यानंतर हे आणि कसं आहे, शिकून फास आहे, आम्ही कॉपीनं फास नाही.
बरोबर.
मला पंजाचं शिक्षण.
हम्म, हम्म.
<clears throat> तुमच्या बैलाच्या पायाचं चिरमुर एवढं हाड होऊ देत, मी बांधतो तेवढा वळकून धावायचा. आणि तुम्हाला पाहिजे असलं तर दानोळी द्यायची बैल किती मी बांधून ठेवले तेवढी पाय बांधलेला तयार आहे तेवढी बघायची.
होय.
काय
नाही, तुमचं नाव हे ह्या क्षेत्रात कसं आहे, आता डॉक्टरांच्याकडे एक प्रोसेस आहे, चिमटा प्रोसेस आल्या.
होय होय की.
पण ते चिमटा प्रोसेसनं काय म्हणजे तोटं काय?
काय होतं माहितीये का, चिमट्यानं सगळ्या शिरा कट होत असते ते.
हा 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 म्हणजे अर्धा कच्चा बडवत नाहीत.
मग ती नाही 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 नाही, ही कसं आपण ठोकं टाकतोय, गर्भसराव होणारी शिर खुटते, बाकी शरीर चालणार राहते. म्हणताना बैल एक तुम्ही राग राहतोयच की.
म्हणजे ताव पण राहतोय, आणि ते आपलं जे हे काम आहे ते पण होतं.
होणार, करणार तो. मग ते तुम्हाला सांगतो कसं आहे, मी सांगतो माझ्यापाशी सर्जन डॉक्टर आणायचा, मी जी क्रिया करतोय ती त्यांनी करून दावायचं.
हा हा
ह्याला वस्त्र बांधायचं ना, आतनं कोकर कापून काढायची पोटातली. त्यांनी वरनं फाडून काढतील, पण ती पोटात हात घालून काढतात का बघा तेवढी नाही. पायात एवढं एवढं कुटकुट्यात मी बांधतो, वळकून दावायचं कोणी बी पाय मोडला. आता ते कोथळीचं टोकं पडते, त्याच्यामध्ये चोरा झालता. कुंभचा डॉक्टर होता, भूल दिली त्याला, म्हणलं असं असं धर, दोन्ही हाताने मी असं हाडं जुळवून घेतली आणि बांधलं. दहावी लोक म्हणले देऊ द्यात, हे काय तयार होणार नाही. दहावी दिवशी तुम्हाला तो कोंडा पाय सोडला, म्हणणाऱ्याने बोलवलं, त्याने म्हणाली पाय मोडलाच नाही कोंडाचा.
मन मोडलाच नाही म्हणजे एवढं करेक्ट झालं.
हा, झालाय कसा म्हणायला लागले एवढं. काय पाय कुणाला फिरतो तसा.
हा हा हा
<clears throat> तर पाय बाई तुम्ही कोणीही कुठली बी असा, मला न्यायचं तेवढं काम करायचंय.
हा हा
फऱ्यात मोडू दे पाय लागतोय, मांडीत मोडू दे पाय लागतोय. काय पण त्याला कसं आहे, ध्यान पाहिजे, काय केल्यावर काय होतं.
बरोबर आहे.
चुंबळ म्हणजे चुंबळीचा अर्थ कसा, तुम्ही डोसक्यावर घेता अशी चुंबळ कोण चालत नाही.
हा हा हा
नाही नाही नाही. तर तुम्हाला जातो मी तुमचा कुठेही असू दे, मला बोलवायचं, मागला पाय मोडू दे मी बसवतो, पुढला फऱ्यात मोडू दे बैल चालू करणार, ठेवणार नाही. पण ते होत नाही म्हणून मी सोडणार नाही त्याला.
हा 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 काहीतरी ऍप करून ते चाला फिराय पुरतं तर गावे ना.
माझ्या करणार माझ्या नाही नाही नाही, आता तुम्हाला सांगतो, आमची इथं कोंड पाया फऱ्यात मोडलेली पळवली. काय तुम्हाला सांगतो, ते हे केलं, डॉक्टर म्हणलं की कापायचा ह्याचा काय उपयोग होत नाही. मग त्याची दोन कोंडाचा एक पहिल्या बी मोडला होता फऱ्यातच, मी ती पाय मोडला फऱ्यात आणि इथं बांधलंय वर मेट्यात चराट. मग कळणं महत्वाचं आहे. मग गेलो बघितला <clears throat> तर त्यांना आता बांधला बाबा, बांधून घेतला तर बघा तुमचं. नाही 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 म्हणले, ती खुरप्यानं कापलं चराट आणि ते कामट्या काढल्या. मग मी बघितलं ह्याला कामटी मिठी बांधून चालत नाही, पाय कुठं मोडला म्हणून दावलं इथं फऱ्यात. चुंबर चढवी कोण झाला तयार.
मग आता मैदानाला जेव्हा एखादा अपघात होतोय, पाय कुठपर्यंत मोडला तर आता समजा इथं आता पाय बैलाचा गुडघ्यापासून त्या मुठीपर्यंत मध्ये मोडलाय तर तो तयार होतोय?
होय की. होय, खाली. मोडला 100% तयार.
आणि फाटून बाहेर आला असलं तर?
हाड बाहेर जरी आलं तर मालक त्याला जबाबदार पाहिजे. कसा पाहिजे तर ती हाड बाहेर आलं तेवढं आम्ही जखमच मोकळ ठेवणार. पण पाय लागतो 100%, असं मी छातीला हात लावून सांगतो.
मग किती किती वेळात ट्रीटमेंट केल्यावर पाय लागतोय?
एकदाच बांधायचं.
तसं नव्ह, आता मोडलाय, आता मैदानाला समजा मैदानाला गेलो आणि मोडला, मग किती वेळात तुमच्यापर्यंत यायला पाहिजे बैल?
हा. गेलोय आपण. होय की. ते तुम्ही लवकर जरी सकाळी मोडला असेल, संध्याकाळपर्यंत जरी माझ्यापर्यंत आला तरी एक नंबर लागतो. आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी म्हटला तर त्याला टायमिंग त्याचं गेलेलं असते. लागतो पाय, पण ती ताप होतोय बैलाला, जनावराला ताप होतोय तो.
हा हा
म्हणून झालेलं झाल्या तुम्ही आणला की नाही, कुठेही मोडू दे, मी तेवढा पाय बांधतो. तो आता लांब नाही, वाळव्याला तुम्हाला सांगतो, ह्या उंदरक्या मागल्या का हाड उडून गेले बघा एवढं. वाळव्या डॉक्टरांनी मला बोलवलं आणि ती जाऊन बांधलं बघा. कालच फोन केला तर मला काय पाईप आणि त्याने प्लॅस्टर केलं, पाय कुणीकडे फिरायला लागलं. मग मला न्यायला मी बांधलं पाय असं. डॉक्टर म्हणलं काय नाही मामा, म्हणले एक नंबर जसं बांधलाय तसं आहे म्हणलं, कुठं फिरला नाही काय नाही पाय, तो पाय फिरतच नाही म्हणलं काय. मग ते कालच त्यांचा फोन आलता की म्हणलं बाकीचे तुम्ही जखम वाळायसाठी इन्सुलिन गोळ्या द्या आणि अंड्याचा आणि शिळीच्या दुधाचं म्हणलं त्याला हे करा म्हणलं, तेव्हाच वाळून येते म्हणलं, आणि एक नंबर पाय लागणार तर
हा हा अंड्याच्या शेळी दुधाच काय करा, दूध पाजायचं?
हा, देशी कोंबडीची अंडी आणि फिरत्याला शेळीचं, बांधीव शेळीचं नाही, फिरत्याला शेळीचं दूध रोज माप मिळवू दे, त्यातनं अंडे 4-5 फोडायचे आणि पाजायचं. तुम्ही दवाखान्यात ऑपरेशन झालं की देशी कोंबडीचं मटण आणि अंडी खाऊ का म्हणते डॉक्टर. कारण त्यात उष्णता आणि ती देशी लागलो. ही बॉयलर ही इंशिनाव तयार केलेली बॉयलर, त्याचा काय उपयोग नाही. त्याचा डील बघा किती निघते बॉयलरचा. त्याचं काय पिवळं घ्यायचं ना पांढरं घ्यायचं असते, देशी कोंबडीचं एवढंच निघणार. त्याचं तुम्हाला सांगतो चांगली अर्धी वाटी निघते.
होय, तीच की.
हा, तर ती देशीचं जी आहे की नाही ती तुम्हाला सांगतो वर लई भारी आहे.
आणि तुम्ही डाकताय पण बैल?
हो, कवळक्या करतो, डाकतो. कसं आहे तर कुणी तर केलं त्याने कवळक्या, कवळक्या करायच्या असतात कशा ह्या सांध्यात. आणि डागण्याचा अर्थ कसा आहे माहितीये का, सळीची डागणी असावी. तुमची ही आता शिर आहे ती डागणी जरी लावली तर शिर दाबाय पाहिजे खाली. तसं हात्यार तयार करून घेतलेलं ना शिर कट होत असते, डबल डाग उजाळायला पाहिजे. कळ आहे त्याच्यावर शिरली तर ती कळ मरणार. वर आम्ही रेगा मारून मरेल का? नाही मरणार.
की.
तर ती तुम्हाला सांगतो सळीची डागणी पाहिजे. तर ह्या गजाच्या हे करून घेतल्यास खुरप्यान टाकते ते आपसुरी काम असते. त्याला तुम्ही डाग जर उजाळायला पाहिजे. रेगा मारायला झाला सक्सेसफुल झाला नाही तर राहू दे, काय परत आम्हाला बोलवतात आणि आपलं मीटर परत ते खोटा बस शिवाय अन्याय करणाऱ्याला आण मिळणार नाही. तुम्हाला सांगाय म्हणजे भेंडोरचा घोडा एक वर्ष बांधून दोघांनी डागला, त्याला होतं उभं मूळ आणि त्याने गुडघान मोठी डागली.
वरीच बांधून ठेवला. मग आमच्या इथलं घोडं होतं ते तुम्हाला तो म्या ह्यालाही झाल्या वर तीन रेघा मारल्या होत्या अशा. संपूर्ण गाड्या मारल्या. एक गाडी ठेवली आणि घोडा तर बारकाच. मग तो माणूस एक ह्याला आलता कोथळीला मैदान बघाय. अरे घोडा म्हणला कोणी डागलाय, केसभर बटा राहिला नाही म्हणला, खलास गाड्या मारल्या, तर माझा वरीच बांधून ठेवलाय, दोघांनी पैसे नेलं 3-3 हजार म्हणलं. नेऊन दे 4,000, पण फॉल्टच नाही काय पाहिजे.
होय, पैसे.
मग म्हणलं सोमवार सोडून का मग शुक्रवारचा आला गेलो. घोडा बाहेर काढताना बैला म्हणलं शिरकुट अहो फिरवतो बघा तर दोघांना डागून. खोटा धंदा म्हणलं, आम्ही शिकून फसाय, कॉपीनं फस नाही म्हणलं. पाडला घोड्याला अधिक चिन्ह दिलं. शिरूरचं मैदान मग निघालं तुम्हाला सांगतो टेस्ट म्हणून अर्जुनवाड रस्त्याला. सुट्ट्याला सोडला, एक झाला घोडा, त्या टायमाला कलर होता, चिठ्ठ्या होत्या. मग 2 मिनिटांना दोन तीनची घोडी आली. मग म्हातारी एक चार होती, ती पटकन काकत मारून ती म्हणाली बक्षीस याला द्यायचं नाही, निशाण देऊ नका, मधनं आलाय. पंच म्हणाली चिठ्ठी घेऊन आलाय, ही घोडा आहे का हेलिकॉप्टर आहे म्हणाले, अजून मागले दिसेना. काय तर कसं आहे, हातगुणही महत्वाचा आहे. आणि कळणं महत्वाचं, कुठल्या सांध्याचा आहे त्याचाच डाग द्यायचा हो, नाहीतर आम्ही बुडक्यापर्यंत शेंड्यापर्यंत जाळत नाही, कुठे लागेल तिथं लागेल, तर ती खोटा धंदा. जिथं कळ आहे तोच सांधा डागायचा.
बरोबर आहे.
काय मग माझ्यापाशी आणायचं, कुठं कळ आहे मी लगेच सांगणार इथं कळ आहे काय, नाहीतर कुठं बी मी डाग देणारच नाही. आपल्याला निभत असलं तर होतंय म्हणा, नाही तर बाबा माझ्या हात नव्हता, तुमचं बघा.
बरोबर आहे.
काय तर नाही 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 नाही.
उगीच पैसे पाडायचे.
मग मी काय म्हणलं, सांगितलं मला पैसे मला नेत्यात आणून सोडतात, मी पैसे आपले ही परपंचाला परपंचा करायला नाही.
होय.
हात गुण आपला चांगला आहे माणूस, आता जसं पण नेऊन मला बडवून बैल घेतली.
होय.
काय कुठल्या बैला तक्रार माझ्या हात नाही, मी बैल लगेच सांगतो की बैल आंड मारल्यावर पळतोय का नाही ते. काय त्याचे शास्त्र आहे, तसे सांगू द्यात बाकी बडवणारी. आम्हाला पैसे आमचा पगार पडला बास तकडे काय का होईना, ही असलं ही करायला नाही. ती होत असलं तर बाबा बडवूया, नसलं तर मी बडवत नाही, तू कोणाकडे बडवून बैल बडवला की उडी घेत नाही. काय तर त्याचे शास्त्र बैला बैला तुमचं कितीही मोठं असू दे पण नीट असावं, आंब्यासारखं गोल नसू दे. एक ध्यानात ठेवायचं, आंब्यासारखं गोल अंड झाला की तो बैल अंड मारला की पळत नाही. म्हातारा होऊस तर अंडू ठेवा, पळणारच बैल. ते शास्त्र आहे, काहीतरी शास्त्र असते, नाही तर उगाच आपलं मला कळतंय की म्हणायचं, उभा राहून बघायचं आणि लगेच आपण हे झालंच. हं?
आता बैल बडवल्यावर किती दिवस विश्रांती लागते पळाव बैलासनी?
काय सुद्धा नाही, बडीवलं की इकडे कासरण काढलं तिकडे आम्ही 12व्या दिवशी नंबर केला अंड मारल्यापासून, पण सूज उतरली नाही शे त्याचा गोल झाला. हा, त्याला तुम्हाला सांगतो बसवून ठेवा नाही, त्याला रोज नेऊन आवतात घालायचं.
आवत घालायची.
आवत घालायची आणि तेवढं की 4 दिवस भरडं घालायचं नाही.
घालायचं नाही.
वैरण खाऊन रवत करायला की मग भरडा चालू करायचा, एवढंही करायचं, बाकी काय सुद्धा नाही काय.
तर मित्रांनो, तुम्ही आता एवढी संपूर्ण डिटेल माहिती बघितली बडवायबद्दल, कारण ही बडवायची प्रोसेस कसं आहे, या शर्यत क्षेत्रात तर बडवायच्या आधी भरपूर बैल पळतात, आदतमध्ये दुसऱ्यापर्यंत लय पळवतात.
पळवते, पळवते.
पण बडवल्यावरती बैल कमी येतात.
कारण कसं आहे, ही आदत आहे, तर त्याला राखून राखूनच पळवायचं हो. माझा नंबर करते म्हणून सारखं पळवलं की नाही, त्याचा जे अंश आहे ते कमी होतं.
बरोबर आहे.
पुन्हा तुम्ही बडीला एक एक पळतं, एक एक तुम्हाला तो पळतच नाही. कारण त्यातला आम्ही पाक त्याचा रस काढून घेतलेला असतो.
नाहीच पळत.
हा, मग तू काय पाहणार आहे पुढे सांगा की.
बरोबर आहे. आदत मध्ये एक 15 दिवस, 10 दिवसात एक मैदान ठीक आहे.
हा, असं मैदान करायचं, तुम्ही रोज उठून मैदान करणार तुम्ही. हा, तर ते तुम्हाला सांगतो नाही, एकेकाला मानतं, एकेकाला मानत नाही.
बरोबर आहे.
ते शास्त्र असायचे म्हणून हे कारण कसं आहे, <clears throat> मी 12 वर्ष असल्यापासून धंदा करतो मी. काय 12 वर्ष असल्यापासून मला पंजाचं शिक्षण.
हम्म, हम्म.
मी काय उभारून बघून असं कॉपीन पास झालेलं नाही, मला सगळं म्हाताऱ्या शिक्षण. मग म्हणतो नका पाय कुठेही मोडू दे, मी छातीला हात लावणार तर बैल मला विकत द्यायचा तुम्ही आणि माझा मी पण तुम्ही उद्या तुम्ही येऊन तुमचा बैल ओळखून द्या, पाय मोडलेला माझा होता काही दुसरा आहे म्हणून कोणी बी सांगायचं.
हम्म, हम्म, हम्म.
काय असे किती तर दानवी तुम्हाला सांगतो, बैलांचं पाय मोडलेलं मी तयार केलं ती त्या बैलांचं कोंड इकलेलं मालक तर सांगते तीच पाय ज्याने बाबा बांधलं आमचं झालं, पाय बांधला आणि सांगितलं मी बी असाच बांधून घेतला होता, बैलाला लागला ना पाय, बैल कापा इकला देऊन टाकता म्हणाले. त्याला म्हणलं कोण देणार असलास तर म्हटलं मला दे, म्हणलं कापाय द्यायचा नाही म्हणलं, काय दोन माणसं किंमत करतील ती कर आणि मला दे. मग लागतोय जरा. बांधला तुम्हाला लागला तुम्हाला त्यानं हे करून 13,000 आणला, 26,000ला ऐकला कोण पाय मोडल्याला वळखणार नाही तुम्हाला हे झालंय काय.
तेवढा. तर मित्रांनो, ही होती आता दानोळीच्या जगूमामांची मुलाखत. तर तुम्ही सगळं संपूर्ण व्हिडिओ बघितलाच, बडवायचं कधी, बडवून पळवायचं कधी, आवतं कशी घालायची, काय घालायची. तर आपला हे बैल होता, हे लक्ष्मी बाजारात आणलेला, एक्क्यासाठी आणलेला बैल होता. त्यामुळे तो साईदाती होऊसपर्यंत त्या मालकानं बडवला नव्हता, त्यामुळे आपण आता इथं आणून बडवलाय बैल ह्यो. आणि बडवलेला संपूर्ण व्हिडिओ कसं कसं काय काय प्रोसेस केली ती तुम्हाला दिसेलच. तर डॉक्टर पण बडवत्यात, पण हे व्यक्तिमत्व असं अनुभवी व्यक्तिमत्व आहे. शर्यतीतली 100रातली 99 म्हणली तरी बैल ही जगूमामाच बडवत्यात.
नाही नाही होय की.
तेच की. तर ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मध्ये दिसेलच, तर तुम्ही त्यांना संपर्क पण करू शकताय आणि कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमची बैल बडवायची असेल तर तुम्ही कळवू शकताय.